आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
निवडणूक पार्श्वभूमीवर मिरजमध्ये पोलिसांची मोठी कारवाई. सराईत गांजा विक्रेत्यावर छापा, दोन किलो गांजासह एक लाखाचा मुद्देमाल जप्त. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा पोलीस दलाने अंमली पदार्थाविरोधात कारवाईचा धडाका सुरूच ठेवला असून मिरज शहरातील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने गांजा विक्री करणाऱ्या एका सराईत संशयितावर छापा टाकत मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत दोन किलो वजनाचा तयार गांजामाल व मोटरसायकल असा सुमारे एक लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री अकरा वाजता मिरज येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या पाठीमागील बाजूच्या बोळात ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी नवाज सलीम मकानदार, वय बत्तीस, राहणार प्रताप कॉलनी, रॉकेल डेपो, झोपडपट्टी, मिरज यास ताब्यात घेण्यात आला आहे. त्याच्या विरोधात गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी अंतर्गत कलम आठ क, वीस ब, दोन ब, बावीस ब अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारत सरकारच्या नशामुक्त भारत अभियान तसेच आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थाच्या विक्री व वितरणावर खोट कठोर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा यांनी दिल्या होत्या. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, प्रभारी महात्मा गांधी पोलीस ठाणे मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडण्यात आली. गोपनीय माहितीच्या आधारे डीबी पथकाने सापळा रचून संशयितास शिताफीने ताब्यात घेतले. तपासादरम्यान तो मिरज परिसरात गांजाची किरकोळ विक्री करत असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर आरोपीस न्यायालयात हजर केले असता दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव करीत आहेत. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून अंमली पदार्थ व नशायुक्त पदार्थाच्या अवैध व्यवसायाविरोधात सातत्यपूर्ण व प्रभावी कारवाई सुरू असून नागरिकांनी अशा प्रकारची माहिती पोलीस प्रशासनास देण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.